सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्यापूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून रोजच्या आपल्याला उन्हाळी कांदा बाजारभाव लाईव्ह बघता येईल. आणि लासलगाव, पुणे, नाशिक या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग जाऊया आपल्या हातातले पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती सव्वीस हजार दोनशे पन्नास क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे सोळा रुपये. पुढची बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार एकशे चार क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मनमाड उन्हाळी कांदा. आवक होती एक हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती नऊ हजार चारशे पाच क्विंटल. किमान दर मिळाला सहाशे एक रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार दोनशे वीस रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे एक रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती दोन हजार दोनशे वीस क्विंटल. किमान दर मिळाला चारशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार तीनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर उन्हाळी कांदा. आवक होती नऊ हजार एकशे छप्पन क्विंटल. किमान दर मिळाला तीनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे पिंपरी लोकल कांदा. आवक होती बावीस क्विंटल. किमान दर मिळाला आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार पाचशे रुपये. सोलापूर आवक होती पंचवीस हजार सहाशे सतरा क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये.